नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक सोप्या पद्धतीने मोगऱ्याच्या कळ्यांची एकेरी वेणी बनवायला शिकवणार आहे. अगदी सोपी वेण आहे आणि कोणालाही जमेल अशी आहे. तर चला झटपट मोगऱ्याची वेणी कशी बनवायची ते पाहूया. तर ही वेणी बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. आपल्याला मोगऱ्याच्या कळ्या तर लागणारच आहेत, त्याचबरोबर आपण वेणीचं सूत घेणार आहोत. हे जाड सूत येतं आणि ह्याबद्दल मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, त्या व्हिडिओत तुम्ही सविस्तर पाहू शकता. तर ह्याला जाड सूतच वापरायचं आहे आणि हे सूत सुद्धा आपल्याला डबल करून वापरायचे आहे. जितकं सूत जाड असेल तितकी ही वेणी छान घट्ट आणि सुंदर होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कातर लागणार आहे आणि माझ्याकडे ह्या आर्टिफिशियल फुलांच्या पाकळ्या आहेत, त्या अशा पद्धतीने दुमडून धाग्याने बांधून मी ही छोटी फुलं तयार करून घेतलेली आहेत मध्ये मध्ये घालण्यासाठी. ह्या पाकळ्या अशा एकत्र करून इथे मी धाग्याने बांधून घेतलेल्या आहेत आणि त्याला फुलाचा आकार दिलेला आहे. तर आज आपण जी मोगऱ्याची ही वेणी बनवणार आहोत ती मुलींना किंवा महिलांना अगदी झटपट बनवता येणार आहे किंवा शिकायला त्यांना सोपी जाणार आहे. त्याचं कारण असं की मुली किंवा महिला आपण लहानपणापासून आपल्या केसांचे 3 भाग करून जी वेणी बांधतो त्याच वेणीच्या विणेने आपण आज ही वेणी विणणार आहोत आणि अगदी सोपी आहे आणि लक्ष देऊन पाहिली तर महिलाच काय तर पुरुषांना सुद्धा ती नक्कीच जमणार आहे. तर चला झटपट पाहूया ही वेणीची वीण कशी विणायची. आता आपण वेणी बनवण्यासाठी जे सूत घेतलेलं आहे, जाड सूत, ते आपल्याला जेवढी आपण वेणी बनवणार आहोत त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे, 3-4 इंच जास्त घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते डबल करायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आपल्याला 2 पदरी हा धागा मिळालेला आहे. असे आपण 3 धागे करून घेणार आहोत, कारण आपल्याला वेणी 3 धाग्यांनी विणायची आहे. तर आपण डबलचे 3 धागे करून घेणार आहोत. तर पहिले मी आता ते करून घेते. तर बघा, आता मी 1, 2 आणि 3 2 पदरी धागे कापून घेतलेले आहेत, अगदी सारख्या मापाचे कापून घेतलेले आहेत. आणि त्याचं एक टोक आहे हे असं बंद आहे आणि दुसरं टोक आहे ते असं ओपन आहे. आता आपण तिन्हीही धागे एकत्र करूया. असे वेगवेगळेच एकत्र करायचे आहेत फक्त. एकत्र केल्यानंतर जिथून धाग्यांचं तोंड ओपन आहे तिथून आपण हे धागे एकत्रपणे दुसऱ्या एका धाग्याने बांधून घेणार आहोत.
गाठ मारून घ्यायची आहे, तुम्हाला जशी जमेल तशी मारून घ्या. अजून एक मारूया. आता 2 गाठी मारून झाल्यानंतर ज्या धाग्याने आपण गाठ मारलेली आहे तो धागा आपल्याला थोडासा मोठा कापून घ्यायचा आहे. आता ज्या धाग्याने आपण गाठ मारलेली आहे ह्या बंचला, तो धागा मी टिपॉयच्या पायाला बांधून घेणार आहे. म्हणजे आपला वेणीचा धागा आहे तो घट्ट राहील आणि आपल्याला छान वेणी विणता येईल. थोडीशी हलकी गाठ मारायची आहे म्हणजे आपल्याला नंतर सोडवता येईल. तर हे बघा, धागा आपण इकडे घट्ट बांधल्यानंतर आपल्याला 6 धाग्यांचा हा जो बंच मिळालेला आहे तो प्रत्येकी 2 असा आपण वेगळा करणार आहोत. म्हणजे आपल्याला 3 धागे मिळणार आहेत. तर आपल्याला वेणीची विण करायची आहे आणि आपल्याला माहितीच आहे की त्यासाठी आपल्याला 3 भाग लागतात. तर आपले 3 धागे झालेले आहेत. आता आपण उजवा धागा आहे तो 3 बोटांमध्ये पकडायचा आहे असा, आणि मधला जो धागा आहे तो अंगठा आणि मोठ्या बोटामध्ये पकडायचा आहे, बाजूच्या बोटामध्ये, आणि डावा जो दोरा आहे तो डाव्या हातामध्ये पकडायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला उजवा धागा मध्ये, त्यानंतर डावा धागा मध्ये अशी ही वेण विणत जायची आहे. तर आता आपण वेणी विणायला सुरुवात करूया. एक आटा मी तुम्हाला मारून दाखवलेला आहे, पहिले एक आटा मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला उजवा धागा आहे तो आपण मध्ये टाकूया. नंतर मध्ये आलेला धागा आणि हा डावा धागा आहे ह्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेला कळी ठेवत जायचं आहे, हे लक्षात ठेवा. मधला धागा आणि डावा धागा ह्याच्यामध्ये आपल्याला कळी ठेवायची आहे आणि ती अंगठ्याने पकडायची आहे मधल्या धाग्याबरोबर. त्यानंतर डाव्या हातातला धागा आहे तो मध्ये टाकायचा आहे. त्यानंतर कळीचं डेट सोडून द्यायचं आहे. त्यानंतर उजवा धागा पुन्हा ओव्हरलॅप करायचा आहे, मध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मधला धागा आणि डावा धाग्याच्या मध्ये पुढची कळी ठेवायची आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला मधला धागा आणि डावा धागा ह्याच्यामध्ये कळी ठेवायची आहे आणि नंतर डावा धागा मध्ये टाकायचा आहे, मग उजवा धागा मध्ये टाकायचा आहे आणि गाठ बसवायची आहे. म्हणजे डावा आणि उजवा धागा जेव्हा आपण मध्ये टाकू तेव्हा एक कळी फिक्स होणार आहे. तर पुन्हा आपण मधला धागा आणि डावा धागा ह्याच्यामध्ये कळी ठेवलेली आहे ही बघा, आणि पुन्हा आपण डावा धागा आत टाकला, उजवा आत टाकला आणि कळी फिक्स केली. आणि ही वीण आपल्याला घट्ट धरून ठेवायची आहे, नाहीतर आपली कळी निसटून जाणार. दिसतंय का तुम्हाला? मी तुम्हाला अजून जवळून दाखवते.
हे बघा, 3 धागे आहेत. तर मधला धागा, मधला धागा आणि डावा धागा ह्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेला कळी ठेवायची आहे. अशा पद्धतीने ती मधल्या धाग्याबरोबर पकडायची आहे. त्यानंतर आपण डावा धागा मध्ये टाकूया, नंतर उजवा धागा मध्ये टाकूया आणि आपली कळी फिक्स होणार आहे. आता आपण ह्याच पद्धतीने वेणी विणत जाऊया. आणि हे बघा, अशा पद्धतीने ही वीण विणली जाते. आहे की नाही अगदी सोपी. आता मी एक रंगीत फूल टाकते मध्ये. कळीच्या जागी मी ते आर्टिफिशियल पाकळी आहे ती टाकलेली आहे. तुम्ही खरी जी अष्टरची वगैरे फुलं असतात ती सुद्धा टाकू शकता. आणि त्याच पद्धतीने मी विणलेलं आहे.
आता मध्ये मध्ये अशाच पद्धतीने मी रंगीत अशा पाकळ्या घालणार आहे आणि वेणी पूर्ण करणार आहे. आता दोन्ही बाजूने सारख्या क्रमाने रंगीत पाकळ्या घातल्यानंतर पुढे मी वेणी मोगऱ्याच्या कळ्यांनी पूर्ण करणार आहे. तर बघा, आपली वेणी अगदी छान पूर्ण झालेली आहे.
आता आपण इथे शेवटी गाठ मारून घेऊया. पहिले 2 आटे मारून घेऊया घट्ट. त्यानंतर एका धाग्याने 2 धाग्यांभोवती गाठ मारून घेऊया आणि वेणी फिक्स करून घेऊया.
आता वेणी सोडून घेऊन एक्स्ट्राचे धागे आपण कापून घेऊया.
तर बघा, सुंदर अशी नाजूकशी अशी आपली एकेरी मोगऱ्याची वेणी तयार झालेली आहे आणि तुम्हाला वेणीची वीण सुद्धा जवळून दिसत आहे. बघा, अगदी सुंदर अशी ही वीण तयार होते.
आणि हे बघा, मी अजून एक प्लेन मोगऱ्याची वेणी बनवलेली आहे आणि दोन्हीही वेण्या अतिशय सुंदर दिसत आहेत. तुम्ही सुद्धा ह्या वेण्या सहज बनवू शकता.
काय तर मग आज मी तुम्हाला शिकवलेल्या नाजूकशा ह्या मोगऱ्याच्या वेण्या तुम्हाला आवडल्या का? आवडल्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच तुम्हाला जर आत्ता सबस्क्राईब करायचं असेल तर इथे माझा फोटो दिसतो, ह्या फोटोवरती तुम्ही क्लिक करा तर तुम्हाला लगेच सबस्क्राईब बटन मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.